सामाजिक कार्यकर्ते श्री सागर गुरव म्हणजे समाजसेवेला वाहून घेतलेलं एक व्यक्तिमत्व. भुदरगड तालुक्यातील कोळवन हे थोडं दुर्गमच म्हणावं लागेल असं गाव. जेमतेम 2000च्या घरात असलेली लोकसंख्या. शेती हा प्रमुख तर त्याच्या जोडीला पशुपालन हा जोड व्यवसाय. अशा या खेडेगावात सागर गुरव यांचा अतिशय गरीब कुटुंबात जन्म झाला. आईवडील शेतमजूर, घरची फक्त 5 गुंठे जमीन, कुठेतरी मोलमजुरी केल्याशिवाय भागायची नाही. हातावरचे पोट आणि त्यात ही 3 मुले पोटाला. सागरजींना 3 भावंडे, थोरली बहीण, भाऊ, मग सागरजी. बहीण लग्न होऊन सासरी गेली, भावाचे लग्न झाले. कालांतराने त्यावेळी सागरजी 10वीला असतील. भावाने आपला वेगळा संसार थाटला. आपला सख्खा भाऊ आपल्यापासून दूर गेल्याची बोच त्यांच्या लहान मनाला लागली. घरचा कर्ता पुरुष म्हणून ज्या भावाने कुटुंबाची जबाबदारी स्वीकारायची तोच आपली जबाबदारी झटकून मोकळा झाला. पुढे आणखीन 1-2 वर्षाने सागरजींना असाच धक्का बसला. 12वीला असताना वडिलांचे डोळे गेले. दोन्ही डोळ्यांनी वडील पूर्णपणे अंध झाले. भाऊ तर आधीच विभक्त झालेला आणि आता वडिलांचा होता आधार तोही अशा प्रकारे अधू झालेला. आता काय करावं, घर कसं चालवावं? सागरजींच्या डोळ्यापुढे सगळाच अंधार दाटून आला होता. शिक्षण पूर्ण करायचं की घर चालवायचं? पण जिद्द न सोडता RA Mohite textile कंपनीत दिवसभर काम करून शिवाजी विद्यापीठ कोल्हापूर येथे रात्रीच्या कॉलेजमधून 11वीचे शिक्षण घेतले आणि पुन्हा येऊन आपले घर सांभाळत 12वीचे शिक्षण पूर्ण केले. पण आता पुढे खूपच मोठा प्रश्न निर्माण झाला. शिक्षणाकडे लक्ष दिले तर माझ्या वयस्कर आईवडिलांना कसे सांभाळता येईल? एकीकडे घरची जबाबदारी आणि दुसरीकडे शिक्षण. अशा परिस्थितीत स्वतःच्या आईवडिलांकडे पाहून पोरसवदा वयात घराची जबाबदारी सागरजींनी अंगावरती घेतली आणि शिक्षण सुटलं. पण संकट काही पाठ सोडायला तयार नव्हती.
थोरला भाऊ दारूच्या पूर्णपणे आहारी गेला होता. दारूचे व्यसन त्याला जडले होते. पुन्हा प्रश्न निर्माण झाला, आपले घर सावरता सावरता आता समोर भावाचे घर उद्ध्वस्त होताना पाहायचे का? चार माणसात बसता उठता पंचायत होत होती. नाही, मला काहीतरी केलं पाहिजे. दारूमुळे मी माझ्या भावाचा संसार उद्ध्वस्त होताना नाही पाहू शकत. मन पेटून उठलं आणि न कळत पहिल्यांदा इथेच समाजकार्याची पहिली ठिणगी मनात पडली, ती म्हणजे व्यसनमुक्तीची. काहीही झालं तरी या दारूच्या व्यसनातून भावाला सोडवायचा हा विडा सागरजींनी त्यावेळी उचलला. भावाला समजावून सांगितले. दारूच्या दुकानात जाऊन सांगावं लागलं, माझ्या भावाला दारू देऊ नका म्हणून. पण जिथं आपलंच नाणं खोटं तिथं दुसऱ्याला सांगून तरी काय उपयोग? कित्येक वेळा समजावून सांगण्याचा हा अयशस्वी प्रयत्न केला, पण उपयोग झाला नाही. शेवटी गावातील दारूबंदी झाली पाहिजे यासाठी लोकांच्यात मिसळून जनजागृतीला सुरुवात केली. घरोघरी जाऊन दारूबंदीसाठी प्रबोधन करावे लागले. गावातील मंडळांच्या माध्यमातून कार्यक्रम राबवून दारूबंदीच्या विरोधात लोकप्रबोधन सुरू केले. सभा घेतल्या, एक चळवळ उभी केली. यात त्यांच्या पत्नी सौ अनुराधा सागर गुरव यांची त्यांना मोलाची साथ मिळत गेली. काही वेळा रागाने ग्रामपंचायतीच्या दारात दारूचा साठा जाळण्याचाही प्रयत्न त्यांनी केला. शेवटी चांगल्या लोकांच्या सहकार्याने असा एक निर्णय घेतला की जो कोणी गावात दारू पिऊन येईल त्याचं मुंडन करून धिंड काढण्यात येईल. पण इथे एक सत्वाची आणि तत्वाची परीक्षा सागरजींना द्यावी लागली की काही विघ्न संतोषी लोकांनी सागरजींच्या भावाला मुद्दाम माघारी दारू पाजून गावात आणले. आता कसली धिंड आणि कसलं मुंडन, त्यांना गंमत बघायची होती. या संकल्पनेची टर उडवायची होती. पण सागरजींनी हिंमत दाखवली. नियम तर सर्वांनाच लागू आहे, भाऊ असला म्हणून काय झालं? सागरजींनी स्वतः आपल्या भावाचे मुंडन करून गावातून धिंड काढली. बोले तैसा चाले या उक्तीप्रमाणे त्यांची प्रचिती त्यांना दाखवून दिली. फक्त मी बोलतच नाही तर करून दाखवतो. आणि लोकांना त्यावेळी पटलं की नाही, एक भाऊ जर अशा प्रकारे भावाची दिंड काढण्याची कठोर पावले उचलत असेल तर खरंच ती दारू किती वाईट आहे. हळूहळू यातून भावाचे व्यसन सुटले.
पण समाजातील आणखीन असे असंख्य भाऊ आहेत जे अशा व्यसनाच्या विळख्यात सापडले आहेत. म्हणून सागरजींनी ही दारूबंदीची चळवळ अधिक व्यापक केली. प्रसंगी पत्नीची कर्णफुले या कार्यासाठी गहाण ठेवली. वटपौर्णिमेच्या दिवशी 6000 महिला भगिनींचा मेळावा घेऊन आपल्या गावात कायमची दारूबंदी झाली पाहिजे याचा निर्धार करून गावातील दारूबंदी पूर्णपणे यशस्वी करण्याच्या दृष्टीने पाऊल उचलले. या घटनेला आज 9 वर्षे लोटली. आज तागायत गावात पूर्णपणे दारूबंदी आहे. घरची परिस्थिती लक्षात घेऊन अवघ्या 21व्या वर्षी सागरजींनी लग्न करण्याचा निर्णय घेतला. एक अशा गरीब कुटुंबातील मुलगीशी लग्न केले की त्या घराचाही आपल्याला भविष्यात आधार होता येईल. वडिलोपार्जित 5 गुंठे जमीन आणि 2 म्हैशी एवढीच काय ती दौलत गाठीला आणि संसार सुरू झाला. अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक या उक्तीप्रमाणे आपल्या संसाराबरोबर समाजाचाही संसार बघायला सुरुवात केली. जबाबदारी खूप मोठी होती. समाजाला आपले कुटुंब मानून समाजसेवेचे व्रत हाती घेतले आणि खऱ्या अर्थाने सामाजिक कार्यात सागरजींनी स्वतःला झोकून दिले. व्यसनमुक्ती या कार्यापाठोपाठ अंधश्रद्धा निर्मूलनाचे कार्यही त्यांनी हाती घेतले. आसपासच्या शाळेत जाऊन मुलांना याविषयी मार्गदर्शन करणे, लेक वाचवा या गंभीर सामाजिक विषयासंदर्भात शाळेत समाजात जाणीव जागृती निर्माण करण्यास सुरुवात केली. आपल्या स्वतःच्या कुटुंबाचा मरणोत्तर अवयवदानाचा संकल्पही त्यांनी केला आहे. एवढेच नाही तर अशा प्रकारे आतापर्यंत 250 जणांना अवयवदान करण्यासाठी प्रवृत्त केले. वर्षातून 3 वेळा असे आजपर्यंत तब्बल 21 वेळा सागरजींनी रक्तदान केले आहे. सरकारच्या काही योजनांचा लाभ गरीब व गरजू लोकांच्या पर्यंत पोहोचवणे, जीवनदायी योजनेच्या माध्यमातून सुमारे 250 पेक्षा जास्त लोकांना लाभ मिळवून दिला. परिसरात वृक्षारोपण करणे, लोकसहभागातून विद्यामंदिर कोळवण या शाळेतील गरजू विद्यार्थ्यांना शैक्षणिक साहित्य उपलब्ध करून देणे, गावातील मैताच्या उत्तर कार्याला भांडी देण्याची प्रथा त्यांनी मोडीत काढून त्याऐवजी शालेय विद्यार्थ्यांना उपयोगी असे शैक्षणिक साहित्य देणे आणि रक्षा विसर्जन नदीमध्ये न करता एखाद्या झाडाला ती घालणे अशा पारंपरिक प्रथेला मुरड घालून बदलत्या काळानुसार परिवर्तनवादी संकल्पना त्यांनी मांडल्या आणि त्या सत्यातही उतरवल्या. सागरजी स्वतःच्या बापाची केस दाढी आजही स्वतः करतात. या निमित्ताने आपल्या बापाच्या गालाला मायेचा स्पर्श करण्याची संधी न सोडणारा हा विरळा पुत्र आहे.
आदरणीय गुरुवर्य इंद्रजित देशमुख साहेब काकाजी यांच्या प्रेरणा आशीर्वादाने गेली 5 वर्षे सागरजी समाजभान उपक्रम राबवत आहेत. या उपक्रमाचा उद्देश हाच की समाजातील गरीब, वंचित आणि अनाथ मुलं ज्यांना आपल्या परिस्थितीमुळे शिक्षण घेताना अडचणी येतात, अशा गरीब गरजू मुलांच्या शिक्षणाचा संपूर्ण खर्च उचलून त्यांना शिक्षणाच्या प्रवाहात आणणे यासाठी समाजातील दानशूर लोकांच्याकडून मदत गोळा करून यातून हा खर्च सागरजी करत असतात. या माध्यमातून एक दुवा साधण्याचं काम त्यांचं अविरतपणे सुरू आहे. आज या समाजभान उपक्रमांतर्गत 21 मुलांना दत्तक त्यांनी घेतलेला आहे. उस्मानाबाद जिल्ह्यातील लोहार समाजातील मुलगा, आईवडील पोटाची खळगी भरण्यासाठी इकडे आलेले, गावगाव फिरून लोहार काम करायचे. अशा भटकंतीमुळे मुलांचे शिक्षण खुंटले होते. जेव्हा ही गोष्ट सागरजींच्या लक्षात आली तेव्हा ते जातीनिशी त्यांनी यात लक्ष घालून त्या आईवडिलांची समजूत काढून त्या मुलाला आणि त्यांच्या मामांच्या मुलाला अशा 2 मुलांना मुरगुड विद्यालय मुरगुड येथे प्रवेश घेतला आणि त्यांचे इयत्ता 9वीपर्यंतचे शिक्षण सुरू झाले. या मुलांच्या लागणाऱ्या शिक्षणाचा खर्च सागरजी आज लोकसहभागातून करत आहेत. तसेच मुरगुडमधील शिवमचे साधक डॉक्टर रणजितसिंह साठे या मुलांच्या आजारपणात पूर्णपणे मोफत उपचार करत आहेत. आज ही मुले आनंदाने शिक्षण घेत आहेत. आई वडिलांना उपस्थित राहता येत नाही म्हणून स्वतः सागरजी शाळेतील पालक मीटिंगला हजर राहतात. आज ही पूर्णपणे त्या मुलांकडे त्यांचे लक्ष आहे. अशा प्रकारे शिक्षणाविना वंचित राहणाऱ्या मुलांना शिक्षणाच्या प्रवाहात आणून त्याला एक नवे जीवन देण्याचे हे मोलाचे कार्य सागरजींच्या हातून घडते आहे. असा हा सागरजींच्या सामाजिक कार्याचा उंचावणारा आलेख. 2-2.5 वर्षापासून ते ज्यांना गुरुबंधू मानतात ते दाभोळे साहेब यांच्यामुळे शिवम फाउंडेशनला ते जोडले गेले आणि खऱ्या अर्थाने त्यांच्या या कार्याची पुण्याई म्हणावी लागेल की त्यांची भेट इथे माननीय इंद्रजित देशमुख साहेब काकाजींशी झाली. पुण्याई फळाला आली, गुरुभेट झाली. सागरजींना आपला परमेश्वर भेटला. गुरु शिष्याचे नाते इतके घट्ट झाले की उठता बसता आपल्या गुरूंचे नामस्मरण करून सागरजी आपले कार्य पुढे नेटाने करू लागले. प्रातःकाळी उठल्या उठल्या त्यांच्या डोळ्यासमोर पहिल्यांदा उभं राहतं ते परमपूज्य काकाजींचे रूप. एवढे सागरजींच्या हृदयात खोलवर रुजले आहेत काकाजी. आता या कार्याच्या पाठीमागे खरी प्रेरणा, प्रोत्साहन आणि मार्गदर्शन होते ते साक्षात या गुरूंचे.
मग काय, समाजसेवेचा वसा आता अमाप ऊर्जेने आणि प्रेरणेने अगदी जोमाने पुढे चालू आहे. शिवमच्या माध्यमातून गेल्या वर्षी सिंदखेड लपाली आणि यावर्षी माण तालुक्यातील शिंदी खुर्द या गावी पाणी फाउंडेशनने सुरू केलेल्या पाणी अडवा पाणी जिरवा या श्रमदान शिबिरात ही सागरजींनी उत्साहाने सहभाग घेऊन पूर्णपणे तना मनाने श्रमदान केले. शिवम फाउंडेशनच्या कोणत्याही कार्यात आणि कार्यक्रमात सागरजींचा मोठा सहभाग असतो, एक प्रमुख भूमिका असते. काकाजींचा एक एक शब्द ते जीवाप्रमाण मानतात. काकाजींचा शब्द आणि आशीर्वाद घेऊनच सागरजी कोणत्याही कामाची सुरुवात करतात. काकाजींची विचारधारा हीच सागरजींची जीवनधारा बनली आहे. सागरजींच्या या सामाजिक कार्याची दखल घेऊन त्यांच्या समाजसेवेच्या नीतीला योग्य गती मिळावी यासाठी अयोध्या फाउंडेशन कोल्हापूर यांच्या वतीने यावर्षीच्या युवा हृदय संमेलन घारीवाडी येथे सन्मानपूर्वक नाना पाटेकर यांच्या हस्ते बोलेरो गाडी सागरजींना प्रदान करण्यात आली. त्यांच्या सामाजिक कार्याची ही पोचपावतीच म्हणावी लागेल. आता आपल्या बरोबरीने या गाडीलाही त्यांनी समाजसेवेत रुजू केले आहे. आपल्या भागातील गोरगरीब लोकांची सेवा करण्याची अनोखी संधी यातून त्यांना मिळाली आहे. भागातील अनेक रुग्णांना विना मोबदला फक्त डिझेल खर्च घेऊन जिल्ह्याच्या दवाखान्यापर्यंत पोहोचवण्याची सेवा या गाडीच्या माध्यमातून सध्या ते करत असतात. आज अनेक जण सांगतात, वेळेवर सागर गुरव यांची गाडी आली आणि मला वेळेवर उपचार मिळाले. काही जण सांगतात की खरंच सागरदादांच्यामुळे मला हे नवीन जीवन मिळालं आहे. आजपर्यंत 6-7 महिन्यांच्या काळात 50 भर रुग्णांना दवाखान्याच्या दारात वेळेत पोहोचवण्याची सेवा करण्याची संधी त्यांना मिळाली. आज सागरदादांची ही गाडी म्हणजे गोरगरीब सामान्य जनतेची जीवनवाहिनी बनून फिरते आहे. पण काही वेळा अशी ही वेळ येते की साधे डिझेलचेही पैसे समोरच्यांच्याकडून मिळत नाहीत. स्वतःच्या खिशातले तरी किती वेळा घालायचे, अशी एक एकदा निराशा पदरी यायची. आणि काय योगायोग, ठरलेल्या पेट्रोल पंपावर गाडी घेऊन गेल्यानंतर 1000 रुपयांचे डिझेल घाला म्हणताना तो 5000चे डिझेल टाकीत भरतो आणि वरून म्हणतो, सागरदादा एक व्यक्ती आली होती, 5000 रुपये देऊन गेले. ज्यावेळी सागर गुरवांची गाडी डिझेल भरायला येईल त्यावेळी या पैशांचे डिझेल त्या गाडीत भरा म्हणून. आणि हो, जाताना माझे नाव त्यांना सांगू नका बरं, असं सांगून गेले.
आणखीन एक अशीच घटना, ओळख ना पाळख, सागरजींच्या माघारी एक व्यक्ती त्यांच्या पत्नीच्या हातात 100 रुपये ठेवते आणि हे सागरदादांच्या कार्यासाठी घ्या म्हणून सांगते. तेव्हा खरंच ते 5000 असतील किंवा 100 रुपये असतील, ते केवळ पैसे नसतात, तर त्या पैशांच्या रूपात चांगल्या कार्यासाठी मिळालेली ती एक प्रेरणा असते. निराशा बाजूला सरते आणि मन नव्या ऊर्जेनं भरतं, पुन्हा पुढच्या कामासाठी नवी स्फूर्ती मिळते. असा हा सागरजींचा अनुभव आहे. अलीकडे गावातील शालेय व्यवस्थापन कमिटीचे अध्यक्षपद गावकऱ्यांनी सर्वानुमते सागरजींना दिले आहे आणि मिळालेल्या या संधीचे सोने करायचे या उद्देशाने अध्यक्ष कसा असावा याचा आदर्श ते आपल्या कामातून घालून देत आहेत. लोकसहभागातून शाळेतील मुलांना जास्तीत जास्त शालेय उपयोगी साहित्य उपलब्ध करून देणे आणि चांगले व्याख्याते वक्ते मुलांना मार्गदर्शन करण्यासाठी शाळेत आणणे असे विविध कार्य अध्यक्षपदावर राहून ते आज करत आहेत. तसेच शाळेतील 2 विद्यार्थ्यांना दत्तक घेऊन त्यांच्या शाळेचा संपूर्ण खर्च सागरजी स्वतः करत आहेत. त्याचबरोबर 5 अनाथ मुलांना दत्तक घेऊन त्यांचा सांभाळ करत त्यांच्या शिक्षणाची सर्व जबाबदारी स्वीकारायची असा त्यांचा मानस आहे. त्यांच्या आतापर्यंतच्या अशा सामाजिक कार्याची दखल घेऊन अनेक संस्थांच्या मार्फत सन्मान व पुरस्कार त्यांना मिळाले आणि मिळतही आहेत. काही वेळा ते पुरस्कार स्वीकारण्यास तयार होत नाहीत, कारण आपलं कार्य सर्वश्रेष्ठ मानणारे सागरजी नेहमी अशा प्रसिद्धीपासून स्वतःला दूर ठेवतात. अलीकडेच त्यांना अखिल भारतीय ग्राहक मंच कोल्हापूर यांच्या वतीने मौनी विद्यापीठ गारगोटी येथे जीवन गौरव पुरस्कारानेही सन्मानित करण्यात आलेला आहे. बोलण्यात नम्रता, वागण्यात सौजन्यता, लहान थोर कुणाशीही बोलताना पहिल्यांदा मुखात राम कृष्ण हरी हा उच्चार, लहानांची कदर आणि मोठ्यांचा आदर मनापासून करणारं हे व्यक्तिमत्व आहे. अतिशय गोड हृदयाचा माणूस. त्यांच्या सहवासात कोणीही राहिलं की हमखास हा गोडवा आपल्याला चाखायला मिळतो. काहीही असो, ओठातून नाही तर पोटातून बोलणारा हा माणूस आहे. स्वतःच्या प्रतिकूल परिस्थितीवर हिमतीने मात करत समाजकार्याचे व्रत त्यांनी हाती घेतले आणि आज तागायत ते प्रामाणिकपणे आपले सर्वस्वपणाला लावून हे काम करत आहेत. आणि यामध्ये मोलाची साथ आहे ती त्यांच्या अर्धांगिनीची. एका आईबाबाचा मुलगा, एक भाऊ, एक पती, एक पिता, एक शिष्य आणि एक समाजसेवक अशा अनेक रूपातील एक आदर्श जीवन आज सागरजी जगत आहेत. खरं तर ऐनवेळी लहान असताना स्वतःच्या भावाने साथ सोडली, आपला वेगळा संसार थाटला, नंतर दारूच्या आहारी गेला.
संसार उद्ध्वस्त होण्याच्या मार्गावर, पण सागरजींनी या स्वतःच्या भावाला मार्गावर आणलेच. त्यांचा संसार सावरलाच, भाऊ आज वारकरी झाले आहेत. पण समाजातील अशा अनेक बांधवांना आपलेसे करून आपल्या भावाप्रमाणे त्यांचे दारूचे व्यसन सोडायला लावून त्यांना चांगल्या मार्गावरती सागरजींनी आणले. अनेकांचे या दारूपायी उद्ध्वस्त होणारे संसार वाचवले. कित्येक माता भगिनींच्या कपाळावरची कुंकू त्यांनी मजबूत केले आहे. खरंच पैसा म्हणजे ज्या लोकांना सर्वस्व वाटतो त्या लोकांनी एकदा ह्या व्यक्तिमत्वाकडे जरूर पाहावं, जाणून घ्यावं. एका दुर्गम अशा खेडेगावात गरिबीत जन्म घेतलेला, हातावरचे पोट असणारा हा सामान्य माणूस पण आज असे असामान्य कर्तृत्व करतो. फक्त पैसा असून चालत नाही, तर त्यासाठी मनात खूप मोठी जिगर असावी लागते. मनात आणलं असतं तर कुठेतरी चांगल्या चुंगल्या पगाराची नोकरी करून सुखासमाधानाचा एकट्याचा संसार थाटला असता, आपल्या बायका मुलात आनंदात राहता आलं असतं. मग कशासाठी एवढा अट्टहास, कशासाठी एवढी जीवाची धडपड? पण हे विश्वची माझे घर या माऊलींच्या उक्तीप्रमाणे सागरजींनी समाजालाच आपले कुटुंब मानले. माऊलींनी सांगितलंय, अवघाची संसार सुखाचा करीन, आनंदे भरीन तिन्ही लोक. जन्माला आलोय ना तर एकट्याचा नाही, अवघ्यांच्या सुखासाठी मी धडपडणार आहे. मी माझ्या एकट्यासाठी नाही तर सगळ्यांसाठी जगणार आहे. हा माऊलींच्या विचारांचा वसा आणि वारसा खऱ्या अर्थाने जगणारा आणि पुढे नेणारा हा माणूस आहे. जो फक्त स्वतःसाठी जगतो तो कधीच मेलेला असतो, पण जो इतरांसाठी जगतो तोच खरा जगत असतो. आणि हे खरं जगणं सागरजींच्याकडे पाहिल्यानंतर कळतं. धन्य आहे सागरजी आपले जीवन. आपला हा जीवन प्रवाह म्हणजे निखळ निर्मळ झऱ्यासारखा आहे की जीवनाच्या वाटसरूला या आपल्या प्रवाहात आल्यानंतर तृप्तीचा आनंद मिळावा आणि जीवनाचा खरा मार्ग सापडावा. आपले जीवनकार्य म्हणजे चालते बोलते विद्यापीठ आहे. का जगावे, कसे जगावे आणि कशासाठी जगावे हे सारं काही आपल्याकडून शिकता येतं, खूप काही घेता येतं. शेवटी आपले हे समाजसेवेचे कार्य पुढे असेच चालू राहो, आपले विचार, आपल्या संकल्पना पूर्णत्वास जावो आणि हे सर्व करण्यासाठी आपल्याला व आपल्या परिवाराला निरोगी उदंड असे आयुष्य मिळो हीच परमेश्वर चरणी प्रार्थना. धन्यवाद. जय हो, मंगल हो.